नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय वाळुंजकर. तुम्ही कायदा आणि मी पाहता. आणखी एक मजेशीर कथा आपल्याला या रांगणेकर साहेबांचीच मला सांगण्याचा मोह होतो. रांगणेकर साहेब हायकोर्ट जज होण्यापूर्वी प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. साल असेल साधारण 1923-24 साल असेल. तर त्यावेळेला वाहन बेकायदेशीरता चालवणे, डबल सीट चालवणे किंवा विना परवाना चालवणे, लायसन्स न घेता चालवणे वगैरे असे जे काही किरकोळ किंवा सिग्नल तोडणे असे जे बारीक सारीक गुन्हे घडत असत ते त्यांच्या पुढं प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट म्हणून त्यांच्या पुढं चालायचे. पण नॉर्मली 1925-26चा काळ होता हे लक्षात घ्या. त्यावेळेला दंड किती, जास्तीत जास्त 2, फारच झाला तर 2-3 रुपये दंड करायचं आणि केस संपवायचे, असा सगळा प्रकार असायचा. आणि हा एक प्रकार साधारण दुपारी 3-3:30 नंतर जो सुरू व्हायचा तो एक अर्धा पाऊण तास चालायचा. एकदा काय झालं की एक पारशी बॅरिस्टर यांनी काहीतरी सिग्नल तोडला म्हणून संबंधित ट्रॅफिक पोलिसांनी त्यांच्यावरही खटला भरला. त्यांच्यावर खटला भरल्यानंतर ते प्रकरण साहजिकच रांगणेकर साहेबांच्याकडे येणार होतं, त्याप्रमाणे ते आलं. आता रांगणेकर साहेबांची आणि त्या पारशी वकिलाची, बॅरिस्टर होते ते पारशी, त्यांची चांगली ओळख होती, चांगले ते मित्र होते. रोज संध्याकाळी ते जिमखान्यात एकमेकांना भेटत असत, गप्पा मारत असत, खेळत असत, ब्रिज न म्हणा, रमी न म्हणा किंवा टेबल टेनिस वगैरे असे जे बैठे खेळ वगैरे असायचे ते रोज त्यांची भेटगाठ व्हायची. नेमके रांगणेकर साहेबांच्या पुढं हे बॅरिस्टर, पारशी असलेले बॅरिस्टर आले आरोपी म्हणून, आणि त्यांची आणि रांगणेकरांची अतिशय गाढ मैत्री होती. पण आता खटला त्यांच्या पुढे होता, हे आरोपी म्हणून होते. आता हे काही कारण नसताना त्या पारशी बॅरिस्टरनी काय केलंय, एका हिंदू वकिलाची नियुक्ती केली. हिंदू बॅरिस्टर असलेल्या वकिलाला नियुक्त केलं साध्या या केससाठी. झालं, केस सुरू झाली. एक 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 करत नेमकं ह्यांची केस आली या पारशी बॅरिस्टरांची. रांगणेकर साहेब चट दिशी म्हणाले त्या वकील साहेबांना, वकील साहेब तुमचे पक्षकार भलतेच श्रीमंत दिसतायत, त्यांनी या अशा किरकोळ केससाठी तुमच्यासारखा बलाढ्य वकील नेमलेला दिसतोय असं म्हणाले. आणि त्यांनी इकडे तिकडे ते सगळे कागदपत्र बघितले आणि चट दिशी 2 किंवा 3 रुपये दंड झाला असता त्याऐवजी त्यांना 10 रुपये दंड केला. 10 रुपये दंड केला, त्या पारशी बॅरिस्टरनी भरला. आणि तो दिवस संपल्यानंतर संध्याकाळी 6-6:30 वाजता रांगणेकर साहेब जेव्हा जिमखान्यामध्ये खेळायला म्हणून गेले नेहमीप्रमाणे, त्यावेळेला तिथं पारशी बॅरिस्टर उभाच होता. तो आता आपल्याला भरपूर शिव्या घालणार या भीतीपोटी रांगणेकर साहेबांनी कशाचाही विचार न करता चट दिवशी आपल्या खिशातून 10 रुपयाची नोट काढली आणि ती पारशी बॅरिस्टरला दिली, हे घे बाबा तुझे 10 रुपये, पण तू आता मला काही शिवीगाळ करू नकोस. तर इथं अक्षरशः या रांगणेकर साहेबांच्या पुढं त्या त्यांच्या बॅरिस्टर असलेल्या पारशी मित्राला शिक्षा करण्याचे धर्मसंकट त्यांच्या पुढे आलं होतं, पण ते धर्मसंकट त्याने अशा पद्धतीने परतून लावलं आणि त्याचा त्याला परत दंड दिला. तर अशी ही एक मजेशीर कथा न्यायमूर्ती SS Rangnekar यांच्या बाबतीत घडलेली होती. आपल्याला ही कथा जर आवडली असेल तर आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.